प्रियांका आपले पती जे एका राजकीय पक्षाचे देखील प्रतिनिधी आहेत त्यांच्यावर हिरामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आज तुम्ही पत्रकार परिषद घेताय तुम्ही नेमके काय खुलासे करत आहात पहिल्यांदा नमस्कार मी प्रियांका नितीन देशमुख जे माझे पती पतींचा वादविवाद झाला होता त्याच्याबद्दल जे न्यूज वरती जे जे टाकतायत की त्यांनी दबंगगिरी वगैरे केलेली आहे ते सरासर चुकीचं आहे माझं एवढं स्पष्ट मत आहे की त्यांनी त्यांनी जो त्यांनी जो वादविवाद केला आहे त्याला मी काही समर्थन करत नाहीये पण त्यांचं त्यांचं जे म्हणणं होतं सेक्युरिटीशी की सेक्युरिटी गार्ड त्यांच्यासाठी ते भांडत होते भांडत होते म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की अकरा तासासाठी तुम्ही बारा तासासाठी अकरा हजार रुपये हाऊसकीपिंगला देतात आणि सेक्युरिटी गार्डला बारा तासासाठी चौदा हजार देतात या अशा प्रकारचं त्यांचं बोलणं चालू होतं त्यातून ते वादविवाद झाले आणि ते वादविवाद वाद फक्त एकतर्फेच मांडलेले आहेत दोन्ही बाजू मांडलेल्या नाही आहेत आणि आम्ही सीसीटीव्ही फुटेज मागितली होती पण सगळी कमान ही तिथल्या चेअरमॅन त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे आम्हाला सीसीटीव्ही फुटेज भेटली नाहीये याचे सगळे पुरावे पण आहे आमच्याकडे आम्ही सिक्युरिटी गार्डच्या जे काही आपण का हे कंप्लेंट करत होतो त्याचे कोकण भवनला आम्ही ते हे कंप्लेंट पण केलेले आहेत त्याचे सगळे अर्ज पण आहे इथे इथं अर्ज पण दिलेले आहेत आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आम्ही अर्ज कंप्लीट केलेल्या आहेत माझ्या पतीने माझ्या पतीचं माझ्या पतीला पण तिथे लागलेलं ला आहे पण केस एकच तर्फे झालेले आहे दोन्ही तर्फे झालेल्या आहेत आणि सीसीटीव्ही फुटेज पण आम्हाला पूर्ण उपलब्ध नाहीये त्याची पण आम्ही एक आ, कंप्लेट केलेली आहे सोसायटीमध्ये की आम्हाला ते अवलंब ते सी सी द्यावे सीसीटीव्ही फुटेज आणि बाकीचं बाकीचं ते दाखवलं आहे की आ, हे राष्ट्रवादी पक्षाचे जे प्रवक्ते आहे यांनी कशा प्रकारे पवईत म्हणजे पवईत दमनगिरी केलेली आहे मी वादविवाद पूर्णपणे समर्थन करतच नाहीये पण तुम्ही एकच बाजू का मांडलेली आहे तुम्ही दुसरी बाजू पण मांडा दुसरी बाजू पण बघा ना नक्की नेकी काय झालं होतं टाइम्स ऑफ इंडियाला आलं मिररला टी व्ही नाईनला आल्या लोकल न्यूजला पण आलं सगळी सगळी याच्याबद्दलचे न्यूज पण हे सगळं पण एक खोटं आहे दुसरी बाजू पण तुम्ही बघा आणि तुम्हाला काय हवे असेल पुरावे इथं आहे सगळं इथं मी ठेवलेले आहेत तुम्ही ते बघू शकता मला त्यांचं नाव घ्यायचं नाहीये फक्त कमिटी मेंबर होते त्यांच्याशी वादविवाद झालेत वादविवाद म्हणजे आधी बोलणं चालू होतं त्यातून तो प्रसंग असा घडला आणि ते सगळं घडलं पण त्यांना पण मारलेला आहे वादाचं कारण काय वाझाचं कारण एवढंच होतं की सिक्युरिटी गार्ड त्यांच्या हक्कासाठी हे लढत होते ते खूप गरीब लोक आहेत ते पार्क लोक आहेत कुणी दुसरीकडचे पण आहेत ते खूप गरीब आहे त्यांच्या हक्कासाठी हे लढत होते ते व्हायला नको होतं वादविवाद आणि हातापाई मी त्याचं समर्थन नाही करत पण ते जे ते, ते लढत होते ते पूर्णपणे गरीब लोकांसाठी लढत होते सिक्युरिटी गार्ड पण माझ्यासोबत आता आहेत त्यांना पण तिथून काढलेलं आहे आता कामावरून आणि आता दुसरे पण ठेवलेलं आहे हे खूप वर्षापासून चालू होतं की सिक्युरिटी गार्ड हे काढावंच पण आता काढलं त्यांनी आणि त्यांना पेमेंट पण खूप कमी होत ते एवढ्या पेमेंट कमी असून सुद्धा तिथं एकदम प्रामाणिकपणे काम करत होते सिक्युरिटी वाढलं हो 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 त्यांना काढून टाकलं हो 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 त्यांना काढलं गेलं तिथे आणि आता बिचारे अक्षर चाळीस जण आहेत ते आता तुम्हीच एक विचार करा चाळीस लोक अचानक पुढे जॉब शोधू शकता त्यांना जॉब मिळेल का लगेच अचानक तुम्ही दोन दिवसात त्यांना काढलं आणि आता ते कुठे शोधणार जॉब त्यांचं घर पूर्ण त्याच्यावरती चालू आहे जिथे ते जॉब करतात जिथे ते सिक्युरिटी गार्डचं काम करतात आता त्यांना तुम्ही अचानक काढलं बिचारचे अक्षरशः रडत होते कॉन्ट्रॅक्टरने नाही काढलं सोसायटीने काढलंय सोसायटीने काढलंय कॉन्ट्रॅक्टर विचारित ते प्रयत्न करतायत ते पण की यांना कुठेतरी दुसरी का जॉब मी अवलंब करून देऊ पण भेटणं पण मुश्किल आहे आताच्या जमान्यात तुम्हाला माहिती कोणताही जॉब मिळणं म्हणजे खूप कठीण आहे आणि त्यांना अचानक हे जॉब मिळणं खूप कठीण आहे आलेले आहेत ते सगळे सेक्युरिटी गार्ड पण आलेले आहेत ज्यांच्यासाठी हे लढत होते यांच्या बाजूने हे खंबीरपणे उभे होते त्यांनी खूप प्रयत्न केला त्यांच्यासाठी प्रमुख काय आमच्या आता मागण्या काय नाही आम्ही आमचा जो न्याय आहे आम्हाला तो कोर्टाकडून आम्ही आता घेणार आहात आम्ही ते कायदेशीर लढा करणार आहे कायदेशीर आम्हाला कोर्टाकडून न्याय हवा कारण की सगळी आमची बदनामी करताय आमच्या कुटुंबाची एवढंच नाही तर आम्हाला सोसायटीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे खाली गार्डन मध्ये लहान मुलं गेलेत माझे खेळायला तर ते तुम्ही पाठी बोला ना जेव्हा आम्ही जातो तेव्हा तुम्ही बोलतात की इधर डर लागताय जेल मे गाय का लहान मुलं येत ते त्यांना काय कळतं का हा उद्या लहान मुलांनी मला प्रश्न विचारले मी, विचार मी त्यांना काय उत्तर देऊ तुम्हीच सांगा मला पहिले लहान मुलांना काय उत्तर द्यायचं आपण त्यांना उत्तर तर देऊ शकत नाही ना आपण काल तर एक असा प्रसंग झाला की लहान मुलं माझे दोन एक चार वर्षाचा एक सात वर्षाचा आहे तो रडत होता तर लगेच आली एक तिथली महिला मला नाव कोणाचेच नाही घ्यायचे माझ्या जवळ मी एफडीओ टाकलेलं आहे ते मी ते लहान आली रडताय मला फोनवर बोलायचं आहे तुमचं रोजच असतं हे तुम्ही दरवाजा लावून बस आता लहान मुलांना दरवाजा ते गार्डनला चालले होते आता दोन मिनिटासाठी रडतील स्लिप्ट मध्ये जाऊन ते खाली जातील ना एवढा काय इश्यू आम्हाला फोनवर बोलण्यासाठी लहान मुलांचं रडणं किती बंद करू शकतं नैसर्गिक आहे रडणं हट्ट करणं ही नैसर्गिक आहे त्यांना लहान मुलांच्या आमच्या फॅमिलीचं रडणं पण आणि माझी आजी माझी सासूबाई म्हणजे नितीन देशमुख यांची आई या फक्त सहासष्ट वर्षाच्या आहेत त्यांचे पाच ऑपरेशन झालेले आहेत त्या यांना यांचा काय म्हणजे यांना काय धोका आहे त्यांच्यापासून की यांच्या अख्ख्या फॅमिलीला सोसायटी मधून माझे चार वर्षाचा मुलगा पाच वर्ष एक सात वर्षाचा मुलगा एक सहासष्ट वर्षाची सासूबाई मी आणि माझी पती अशी आम्ही फॅमिली राहतो बरोबर त्यांना काय धोका आहे त्याच्यापासून लहान मुलं काय करू शकतात किंवा एक वयोवृद्ध आहे त्यांनी याचा पण त्यांना त्यांची मानसिकता एवढी बिघडलेली आहे की त्यांना असं वाटतं की यांच्या फॅमिलीपासून धोका आहे तुम्ही माझ्या सासूबाईंना बघितलं ना त्यांना चालता पण येत नाही त्यांच्यापासून काय धोका असणार आहे ते सांगा मला किंवा माझे दोन लहान मुलं आहेत तुम्ही पण समजू शकता तुमच्या घरात पण लहान मुलं असणार ते काय करणार आहे ते अशी वागणूक देताय सोसायटीत ग्रुप टाकताय आंदोलन करायचं विचारताय आम्ही सोसायटीतून जावा हे योग्य आहे का तुम्ही खरं सांगा आम्ही सोसायटीतून जावा यासाठी जर ते आंदोलन करताय किंवा आमच्या फॅमिलीमुळे त्रास होतोय याच्यासाठी तुम्ही इथून जा म्हणजे मेसेज आम... पण टाकलाय तुम्ही इथून गेलात ना तर आम्ही शांतपणे राहू ग्रुपवरती कसला त्रास झाला यांना ते जे लढत होते त्यांचा वादविवादाला मी पूर्णपणे समर्थन करत नाहीये पण त्यांचा लढा हा योग्य होता एक सेक्युरिटी साठी होता जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी होता त्यांचा हक्कासाठी होता त्यांचा पण हक्क आहे ना तुम्ही बाकीच्या जर सोसायटी मध्ये गेलात ना तर सेक्युरिटी गार्ड हाऊसकीपिंग यांना खूप पेमेंट आहे ह्या यांना विचारांना खूप कमी पेमेंट असून प्रामाणिकपणे ते तिथे काम करत होते एवढंच नाही तर कोणताही प्रसंग जरी आला ना हे पटकन पळून जात होते तिथे एकदा आग लागली होती एका फ्लॅटमध्ये तर ही सिक्युरिटी गार्ड गेले होते तिथे कोणताही विचार न करता तरी तुम्ही त्यांच्यासाठी उभे न राहता त्यांच्या बार जुनी उभे राहून त्यांना काढून टाकलंय आणि अजून एक सांगायचंय बाउन्सर ठेवले सोसायटी मध्ये मला अक्षरशः कस तरी वाटतय का तर लक्ष ठेवायला जेव्हा गाडीतून उतरतो ना मी अशी गाडीतून ज्या वेळेस उतरते ना ते असे लक्ष ठेवतात ना विचित्र वाटत का आम्ही फॅमिलीने काही गुन्हा केलाय का पाच सहा बाउन आहेत सोडून फोटो पण आहे माझ्याकडे बघा मला ह्या गोष्टी बद्दल खरंच काही बोलायचं नाही मला म्हणजे मला फक्त मी इथे याच्यासाठी आलेली आहे की जे आता मीडियामध्ये पसरत आहे ना जे अपमान होतोय ना त्याच्यासाठी मला ते क्लिअर करायचं होतं की निवडणुकीचा इलेक्शनचा इथे काहीही संबंध नाही पाच सहा महिन्यापूर्वीची गोष्ट तुम्ही आत्ता त्याच इथं एफ आय आर करताय ट्रेस पासिंगचं लावताय आमची स्वतःच्या फ्लॅट असून आमच्या ट्रेस पासिंगचा गुन्हा दाखल करताय माझ्या पतीवरती आणि सगळ्यात मेन म्हणजे अॅट्रोसिटी कायदा टाकेल अशी धमकी देत मी ओपन कास्ट ची आहे आणि तिथे अॅट्रोसिटीचा काय संबंध आणि माझे आमचे ड्रायव्हर किंवा आमचे कामगार अहो एफ आय आर मध्ये लिहिलंय सोसायटीने आहे एफ आय आर आहे माझ्याकडे त्याच्यामध्ये त्यांनी आहे की तुम्ही आम्ही धमकतोय असं पण आम्ही ओपन कास्टचे अट्रॉसिटीचा काय संबंध तिथे असे आमचे एफ आय आर खोटे गुन्हे दाखल केलेले पूर्णपणे तुम्ही एफ आय आर बघू शकता त्यात लिहिलेला आहे आता तुम्ही सांगा आम्ही अट्रोसिटी टाकू शकतो का असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे बस माझं स्पष्ट एवढंच म्हणणं की तुम्ही जे न्यूज मध्ये सांगताय ते पूर्णपणे चुकीचं आहे हा वादविवाद आम्ही समर्थन करत नाही पण त्यांचा त्यांचा लढा होता तो गोरगरिबांसाठी आता जर गोरगरिबांसाठी पण लढणं चुकीचं असेल ते मला योग्य वाटत नाही म्हणतात न्यूज दाखवतात मग नितीन देशमुख यांचं वारंवार मारहाणी प्रकर, विधानभवनात बघितला एक मिनिट विधानभवनातला विधानभवनामधला तुम्ही जो बोलताय त्यात ते त्यांना आधी मारलं गेलं होतं तुम्ही बघितलंय क्लिअर आहे ते विधान भवनामध्ये बघितलं ते मला राजकारणाच्या नावं नाही घ्यायचे पण ते माणसं आलीत बरोबर त्यांनी त्यांना मारलं वाचवण्यासाठी कुणी प्रयत्न करेल आज तुम्हाला मी एक फटका दिला सॉरी हा बोलतेस चुकून बोलले असं सॉरी पण तुम्ही तुम्ही माझा विरोध करणार की नाही करणार ना म्हणून ते झालं आणि यांनी कुठं जास्त मारलंय त्यांनाच जास्त मारलंय याच्यात पण असं झालं मेडिकल रिपोर्ट मध्ये दाखवताय की यांना लागलेलं आहे यांना पण लागलेला आहे पण एफ आय आर फक्त एकच तर्फे दोन्ही तर्फे नाहीयेत त्याचे रिपोर्ट पण आहे आपल्याकडे त्यांच्या पण इथे पोटाला लागलेला आहे आणि त्यांना हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव